याआधी भल्याभल्यांची सरकारं आम्ही पाडली, फक्त सहा टक्के मतं कमी केली की तुमचं सरकार गडगडणार, महादेव जानकरांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना इशारा. काँग्रेसला वाटत होतं की या राज्यातील सत्ता जाणार नाही, पण घालवणारे आम्हीच होतो, असे मत राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी व्यक्त केले. आता जरी या मुख्यमंत्र्यांना वाटत असेल आमच्या सरकारचं कोणी काही करू शकत नाही, तर याद राखा, आम्ही दोघं म्हणजे बच्चू कडू आणि महादेव जानकर महाराष्ट्रभर फिरतोय. तुमची सहा टक्के मतं जर कमी केली तर तुमचं सरकार गडगडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा जानकर यांनी सरकारला दिला. येत्या तेवीस किंवा चोवीस तारखेला आम्ही सांगोल्यात एक मोठी परिषद घेणार आहोत. तीस ते पस्तीस हजार लोक जमतील याचा बंदोबस्त करत असल्याचं मत राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी व्यक्त केलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना प्रहार रासप आम्ही ताकद दाखवली आहे. माणसं कमी असतील, आम्ही पाच माणसांपासून सरकार बदलली आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही, असं जानकर यांनी म्हटलंय. मी आणि बच्चू कडू काल चंद्रपूरला होतो, आम्ही रात्रीचा प्रवास करून आलो आहोत, बिलकुल खचून जाण्याचं काम नाही, असं जानकर यांनी म्हटलंय. भल्या भल्यांचं सरकार आम्ही उलटं केलेलं आहे, त्यामुळे यांचं पण उलटं व्हायला जास्त वेळ लागणार नाही, पण तुम्ही जागे व्हा ही विनंती आणि हे विनंती करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो आहे, असं जानकर यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री विधानसभेत मोठी भाषणं करत होते, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू कोरा करू असं म्हणत होते, पण अभ्यास करा, सातबारा कोरा झाला का त्याचं चिंतन करा. आम्ही एकतीस जिल्ह्यात बांधावर जाऊन आलेलो आहोत, एसीत बसलेलो नाही, असंही जानकर यांनी म्हटलेलं आहे.
आज बच्चू भाऊ असतील, तुम्ही असाल, एल्गार मेळावा नेमका कृषी मंत्र्याच्या तालुक्यात घेतलाय, काय कारण?
बिलकुल काय नाही. परवा आमचा अमरावतीला झाला, संभाजीनगरला झाला, धाराशिवला झाला, काल मी चंद्रपूरला होतो.
बाहेर नाही आता बाईट वगैरे
आणि आता हे त्यामुळं आदरणीय दादा असतील किंवा भैया असतील, आम्ही सर्वांच्याच ठिकाणी घेतो. आम्ही रोज ठिकाणी प्रोग्राम चाललाय, तिथंच घ्यायचा. ते बारामती किंवा इंदापूरला आमचं होम ग्राउंड माझं पिस्तूच आहे ना, त्यामुळं ह्याच्या विरोधात त्याच्या विरोधात असलं काय नाही. आता कुठलं इलेक्शन नाही, मतं मागण्यासाठी फिरत नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या तेहतीस जिल्ह्यापैकी एकतीस, छत्तीस जिल्ह्यापैकी एकतीस जिल्ह्यात मी स्वतः बच्चूभाऊ फिरायला लागले, राजू शेट्टी फिरायला लागले. आम्ही लोकांचा जोडण्याचा प्रयत्न करतो. काल कुठं होतो बघा, चंद्रपूरला होतो. तुमच्या चॅनलला समज असेल. त्यामुळे आम्ही रात्रभर प्रवास करतोय, दिवसभर सभा घेतोय, रात्रभर प्रवास करतोय. त्यामुळं नुसतं इथंच इंदापूर किंवा बारामतीच आहे असं काही नाही. आम्ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी दावी फिरतोय, भारतभर फिरतोय.
सरकार तुटपुंजी मुदत करतंय, कर्जमाफी करणार नाही अशी घोषणा देखील म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून दिसतंय. नेमके तुमची भूमिका काय असणार आहे?
आमचं कसं आहे, जनतेला जाग करणं. प्रजा समाज जर जागा झाली तर राजा समाजाला भिकारी बनवणार. ह्यांचं सरकार उलटण्यासाठी जे जे करता येईल ते करावं लागेल. म्हणून आपण लोकांना शान केलं पाहिजे ना पाहिजे सुटला दुधाच्या दराबद्दल असेल, शेतकऱ्याच्या बद्दल असेल, या साऱ्याच गोष्टीसाठी हे करण्यासाठी आमचे जागरण मेळावा चालले. त्या माध्यमातून जनतेचा कानावर जाईल, लोक शानी होतील, समज समजते, अशा हेतून आमचं चाललेलं आहे. हे मंत्री मुख्यमंत्रीच्या दारात होतो. काल नागपूरला होतो परवा आम्ही, काल चंद्रपूरला होतो.
मग विशेष म्हणजे बच्चू भाऊ मला वाटतं काल पुण्याला होते, राजू शेट्टी फिरतात, काल बेळगावला होते. त्यामुळे आम्ही शेतकरी जिथं असेल तिथं आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, तुमची भूमिका पक्षाची काय असणार आहे?
आज आता सध्याला शेतकऱ्यासाठी आलोया. आम्ही सारे शेतकरी नेते एकत्र येऊन शेतकऱ्याचा कसा सातबारा कोरा व्हावा ह्या इच्छेसाठी आलोया. अजून राजकारण करताना त्यावेळेस बघू ना, तुम्हाला सांगितलं बोलून जाईल, चॅनलवर मुलाखत दिली जाईल इलेक्शनच्या वेळेस.
कृषी मंत्री बनण्याला प्रेमानं काय आव्हान कराल शेतकऱ्यांसाठी?
devendrafadnavis, अजित दादा, eknathshinde, कृषी मंत्र्याला विनंती आहे की सात ह्या सात बारा कोरा करा आणि आमच्या शेतकऱ्याची दिवाळी गोड करा, एवढीच त्यांना नम्रताची विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi.